आणि हे बिल आता पुढच्या आठवड्यामध्ये संसद भवनामध्ये सुद्धा मांडलं जाईल अशी सुद्धा माहिती मिळते. एक देश एक निवडणूक या विधेयकाला कॅबिनेटनं मंजुरी दिलेली आहे, त्यामुळे आता पुढच्या आठवड्यात संसदेमध्ये हे बिल मांडलं जाणार आहे. तर एक देश एक निवडणूक या विधेयकाला कॅबिनेटची मंजुरी आहे आणि याच अधिवेशनामध्ये विधेयक आणलं जाण्याची तयारी असल्याची सुद्धा माहिती आहे. एक देश एक निवडणूक या विधेयकाला कॅबिनेटनं मंजुरी दिल्याची माहिती आहे. याच अधिवेशनात विधेयक आणण्याची तयारी असल्याची माहिती आता सूत्रांनी दिलेली आहे. सोमेश कोलगे आपल्याला अपडेट देतील. सोमेश,
नक्कीच आता जी माहिती मिळते त्यानुसार One Nation One Election संदर्भात मोठं पाऊल हे केंद्र सरकार उचलतंय आणि त्या दृष्टीने आता सध्या पावलं उचलतायत असं समजतंय. आपल्याला जी माहिती यापूर्वी मिळाली होती त्यानुसार One Nation One Election संदर्भातले जे बिल्स आहेत ते बिल याच सेशनमध्ये टेबल केले जाणार असं समजत होतं, असं कळत होतं आणि त्यानुसार आता One Nation One इलेक्शनच्या दृष्टीने केंद्र सरकारकडून एकूण One Nation One इलेक्शनचा प्रोग्राम आणि जो रामनाथ कोविंद समितीचा अहवाल आहे तो अहवाल इम्प्लिमेंट करायला सुरुवात झालेली आहे असं आपण नक्की म्हणू शकतो. अमोल,
निश्चित पुढच्या आठवड्यामध्ये हे बिल संसदेमध्ये सुद्धा मांडलं जाईल अशी सुद्धा शक्यता आहे.
पुढच्या आठवड्यामध्ये या संदर्भात जर बिल सादर करायचं असेल तर अजून 20 तारखेपर्यंत सेशन सुरू आहे, तर या सेशनच्या दरम्यान या संदर्भातील बिल हे सादर केलं जाऊ शकतं. परंतु दुसऱ्या बाजूला जर एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्यायचा असेल तर तो असा आहे की One Nation One Election मध्ये केवळ एक कायदा करून One Nation One Election implement करता येणार नाहीये, तर One Nation One इलेक्शनसाठी घटना दुरुस्तीची आवश्यकता आहे, त्यासोबत कायद्यामध्ये दुरुस्ती करण्याची आवश्यकता आहे आणि आवश्यकता पडली तर एखादा नवीन कायदा तयार केला जाऊ शकतो. त्यामुळे अशा सगळ्या स्टेप्स लक्षात घेता ज्या पद्धतीने GST साठी जितकी मोठी प्रोसेस ही केंद्र सरकारला करावी लागली होती त्याच पद्धतीने मोठी प्रोसेस One Nation One इलेक्शनची करावी लागेल आणि जी
बर.